नमस्कार, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मराठी कविता ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे पचेल ते आणि तितकेच खावे. आपण यापूर्वी अनेकदा ऐकलं आहे, वाचलं आहे आणि नाटक सिनेमाच्या कथानकात असं पाहिलेलं आहे की माणसाची हाव असेल माणसाला तर तो कुठल्या थरात जातो. आणि आपले साधुसंत किंवा आपले समाजातील समाजपुरुष, काही आदरणीय व्यक्ती हे सांगून जातात की रिकाम्या हाताने माणूस आला, रिकाम्या हाताने जाणार आहे. जगण्यासाठी आपल्याला पैसा हवाच असतो, पण लोभ किती असावा. आणि असं बघितलं तर सजीवांमध्ये फक्त माणूसच उद्याची काळजी करतो. ती काही वेळा रास्त आहे, पण काही वेळा ती उगाचच त्या काळजीने माणूस आदाशासारखा वागतो असं वाटतो. तर आजच्या कवितेचा विषय तोच आहे, पचेल ते आणि तितकेच खावे. एकाने गाय मारली म्हणून दुसऱ्याने मारू नये वासरू. एकाने गाय मारली म्हणून दुसऱ्याने मारू नये वासरू. सुडाने द्वेषाने द्वेष वाढतो हे ध्यानी घ्या नका विसरू. सुडाने द्वेषाने द्वेष वाढतो हे ध्यानी घ्या नका विसरू. संत महात्मे गेले सांगून जगा आणि जगू द्या. संत महात्मे गेले सांगून जगा आणि जगू द्या. भूक असेल तेव्हा आणि तितकेच पचेल ते खा प्या. नाही मिळणार एक क्षण, नाही मिळणार एक क्षण अधिक तुला वाटले तरी. नाही मिळणार एक क्षण अधिक तुला वाटले तरी. नाही टळणार पीडा दुःख मृत्यू तू अर्भपती असलास तरी. नाही मिळणार एक क्षण अधिक तुला वाटले तरी. नाही टळणार पीडा दुःख मृत्यू तू अर्भपती असलास जरी. सत्ता आहे हातात म्हणून माज नको करू फुका. सत्ता आहे हातात म्हणून माज नको करू फुका. काल कुणी अन्य होता उद्या कुणी दुसरा घेईल मौका. काल कुणी अन्य होता उद्या कुणी दुसरा घेईल मौका. लोभ नको धनद्रव्याचा. लोभ नको धनद्रव्याचा सोबत नाही ते न्यायचे. लोभ नको धनद्रव्याचा सोबत नाही ते न्यायचे. खाली हाताने आलो तसे आहे खाली हातानेच जायचे. मात्र तुझ्या कर्माचे गाठोडे ते सोबत असणार आहे. मात्र तुझ्या कर्माचे गाठोडे ते सोबत असणार आहे. त्यानुसार पुढचा प्रवास कसा कुठे ते ठरणार आहे. मात्र तुझ्या कर्माचे गाठोडे ते सोबत असणार आहे. त्यानुसार पुढचा प्रवास कसा कुठे ते ठरणार आहे. ओळखून हे कर व्यवहार, ओळखून हे कर व्यवहार माणसाशी माणसासारखे. ओळखून हे कर व्यवहार माणसाशी माणसासारखे. जनावरे जगतात स्वधर्माने तर, जनावरे जगतात स्वधर्माने तर तुझे वागणे का आदाशासारखे. जनावरे जगतात स्वधर्माने तर तुझे वागणे का आदाशासारखे. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, आपले मित्र आप्तांना ही कविता शेअर करा. चॅनलला कोण नवीन असेल किंवा जुन्याचं राहिलं असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता परत भेटू एका एका नवीन कविता घेऊन घेऊ. धन्यवाद.